ग्रामपंचायत कार्यालय धायगुडा येथे ग्रामपंचायत कार्यालयाचा दरवाजा जाळून विटा दगडांनी तोडफोड केल्याप्रकरणी अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता घडली होती. म्हणून दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी शुक्रवारी दुपारी चार वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या ग्रामपंचायत कार्यालय धायगुडा पिंपळा या ठिकाणी आरोपिताने गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी विचारपूस केली असता तू ग्रामपंचायत कार्यालयाच्या दरवाजावर विटा मारून व जाळून नुकसान का केले असे विचारले असता त्यांनी सांगितले की माझे नाव राशन कार्डला व आधार कार्डला का लावत नाहीत, म्हणून त्याने ग्रामपंचायत कार्यालय व दरवाजावर विटा मारून व जाळून टाकले. अंदाजे पंधरा हजाराचे नुकसान करून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी हरिराम लिंबाजी मुळे वय अठ्ठावन्न वर्ष यांच्या फिर्यादीवरून नेताजी प्रभाकर मोरे राहणार धायगुडा पिंपळा याच्या विरोधामध्ये अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम तीनशे चोवीस चार तीनशे सव्वीस भारतीय न्याय संहिता कलम तीन सार्वजनिक मालमत्ता विरूपण कायदा अनुसार अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस हवालदार बासर करत आहेत.